Chikhli तालुक्यात वीज पडून महिलेचा मृत्यू, युवती जखमी. अवकाळी पावसाचा कहर सुरूच. मेहकर तालुक्यात वीज पडून 2 बैलांचा मृत्यू. बुलढाणा जिल्ह्यात गत 5 ते 6 दिवसांपासून अवकाळी पावसाचा कहर सुरूच असून आज 16 एप्रिलच्या दुपारी पडलेल्या अवकाळी पावसादरम्यान वीज पडून एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तर मेहकर तालुक्यात वीज पडून 2 जनावरांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जिल्ह्यात गत 7 ते 8 दिवसांपासून पडणाऱ्या अवकाळी वादळी पाऊस तसेच गारपिटीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. अनेकांच्या घराची पडझड झालेली असतानाच आज 16 एप्रिलच्या दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान झालेल्या अवकाळी पावसादरम्यान चिखली तालुक्यातील भानखेड येथे वीज पडून सिंधुबाई कौतिकराव सुरडकर या 47 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. तर 19 वर्षीय रेवती दीपक अवसरमोल ही युवती जखमी झाली असून तिच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच मेहकर तालुक्यातील थार बदनापूर येथील शंकर रुस्तमराव देशमुख यांच्या शेतामध्ये वीज पडून 2 बैलांचा घटनास्थळीच मृत्यू झाला आहे. संबंधित तलाठ्यांनी या घटनांबाबतचा प्राथमिक अहवाल प्रशासनाला सादर केला आहे.